आज काही काम नाही तुम्हाला?
काय आता करू राहिले ना तू, पाहू राहिलो ना, पाणी भरलेलं आहे, मोटर तिकडे दोन्ही चालू केल्या, खालची वरची.
हा का?
हा
बरं बसले मग तुम्ही नाही का?
हा हा हे घे दोन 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 स- पटापटा घे जरा.
खुरपा आणलं का तुम्ही?
खुरपं आणलं का म्हणजे मी आणायचं का खुरप?
आले न बसले.
निंदायला चालली आणि खुरपं नाही आणलं, असं कुठं होईल का?
खुरपा राहिला घरी, माझ्या डोकं ठिकाणावर नाही राहिला.
सांग त्या गाड्याला फोन करून खुरपं घेऊन या म्हणा.
हा तरी कमाय आता ते गेला असेल जेवायला घरी.
हा कोणत्या खालच्या वावरात का?
जेवायला.
हो, मळ्यात ना तिथं.
हा तुम्ही आणा ना.
मी कुठे जाऊ आणायला खुरप?
अहो जा ना, गोठ्यावर पडेल असेल ना.
मी नाही मी नाही जाणार गोट्यावर जायला तर.
हे असं आहे तुमचं, माझा जीव घ्यायचा तुम्ही नुसता.
बाईचं काय म्हणे निंदायचं, मग तिला खुरपं आणायला नको का बरोबर?
हा म्हणून बरं. अहो मी फक्त चक्राला आले होते, मी म्हटलं गवत झालं का नाही पायाला,
मग आहेच गवत थोडस, आता या चार सहा सरी घ्यायच्या काढून दिवसभरात.
मग तणनाशक आणून द्या ना.
तणनाशक नाही पिकही खराब होतं. तण नाही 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 ते पिकलंय आता काळा पडून जातं तणनाशक ना.
हा कायच याच्यात चालतं. हे असं आहे बाई तुमचं लय.
हा सगळं नासूनच जातं ते, गवतही जातं आणि पिकही जातं ते.
तू फोन वाजू राहिला बा तुमचा,
हा.
कोणाच आहे?
हॅलो. हा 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 बर बर, आहे का तिथंच आहे, घरीच आहे ना? बर बर बर, आलो आलो, एक पाच दहा मिनिटात येतो. नाही नाही आहे मळ्यातच आहे रे, आलो आलो लगेच आलो लगेच आलो, येतो तिकडंच येतो. हे दोन दोन चार सरी काढून झाले का आलोच तिकडं. निंदायचं काम चालू होतं आज मळ्यामध्ये.
हा लय काम चालू आहे आमचं जोरात इथं बस.
हं, निंदायचं काम चालू होतं, सगळं काढून टाकलंय, सगळं मधलं आतलं ते सगळं गवत बिवत सगळं.
हा तर काढला
हम्म. हा ना, अरे अरे बाबा आलो ना, क्वार्टर आणून ठेव.
हा म्हणजे खुरपं सांगितलं ते नाही.
अरे खुरप्यालाच क्वार्टर म्हणतात तिकडे ते लोक. आलो लगेच आलो, पाच मिनिटाच्या आत येतो.
बरं ठेवा आता, का बरं चालन ते फोन.
हा त्या बोलू राहिला ना तो, अरे त्याचं बोलणं चालू होतं, मग मधीच कस काय ठेवायचा? आलो रे बाबा आलो, ठेवतो, कर बंद.
कोण होत रिकाम टेकडा?
आहे रे बाब्या बसलाय तिकडे, बोलवत होतो केव्हाच.
बाबा आहे काय?
हा.
काय म्हणे?
ये म्हणे इकडं.
मग जाऊ द्या ना, वरच्यावर भागत आणि तुमचं बी काय क्वार्टर घेऊन येऊ राहिला काय?
काय माहिती काही समजत नाही, चल येऊ जा.
चला सर घरी चला, मला बी येऊ द्या.
हा चल. हं. तू कशाला येते तिकडे?
येऊ द्या ना आता, मी पण जेवण बिवण करते.
नाही नाही मी नका नका, मळ्यात चालून जेवण नाही आले.
जेवण नाही आले मी. अहो मी जेवण नाही केलं, चला
मळ्यातून येताना काय काय माहिती नाही तर काही नाही आपल्याला स्वयंपाक करायला.
चक्कर मारायला आलते.
चक्रा मारायला आले.
हा भले पैसे आलाय म्हणे, सावकार आहे म्हणजे आता पैसे घेऊन येतो तू सांग
ए सावकार आहे तू. हा, तीन तीन लाख रुपये वाटेल त्यांना गावामध्ये. बस दोच्या आयला लय हरामखोर आहे, माणसाला पैसे देत नाही.
कसं?
मी त्याला एकदा दहा हजार मागितले तरी दिले नाही, बायांना पन्नास पन्नास हजार काढून देतो.
हा अरे बाप,
हा, लय चाल.
बायांनाच पैसे देतो बा, दहा पंधरा बायांना त्यांना पैसे देऊन ठेवलेले, वीस वीस तीस तीस हजार.
तुम्ही मागायचे ना.
मला नाही देत ना तू.
देत नाही?
मला फक्त एवढाच वरच्या वर लोळीत घोळीत राहत होतो.
फक्त दारू पाणी.
हा.
अहो, पाच पन्नास हजार घ्यायचे उचकून तर.
नाही देत ना, नाही देत ना मला तो.
तुमचं तर असं आहे, तुमचं तुमचं भागीता तुम्ही.
हा, मग आता बरे चाल.
तुम्ही दारू प्या, मी बसते. मला पाहू द्या कोणता बाबर आहे.
अरे त्याच्याकडे काय आलं ती?
मला पाहू द्या ना कसं आहे.
तिकडे नको येऊ तू.
अहो ती पैसे देत. मी येऊ का?
चाल तुझं. हा चाल आता तुझं म्हणणं ते, पण जरा दूर बस. बस तू.
येऊ का?
अरे जरा मोठा माणूस आहे, येऊन बिऊ काय ते लहान पोरग आहे का?
हा मग ये का?
ये का असं म्हणणं आयला तुला बोलायचं काही सुद्धाच नाही राहिली बुवा आता.
हा बरं या इकडं.
काय?
आईला फोन केला आणि परत म्हणतो काय नाही.
अरे मग काय तो एवढा टाइम लागत का यायला?
एवढा टाइम म्हणजे?
अरे काय वागत आहे काय?
अरे मळ्यात गेलतो, पाणी भरायचं काम चालू होतं.
हा का?
हा.
ही कोण?
आता ही कोण म्हणजे माझ्याबरोबर काय दुसरं कोणी येईल का?
काय बोलत तो कोणी आणली काय मला तुझी बायको काय
हा? नाही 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 नाही, लग्न करून आणले रे. बायको पहिलीच आहे.
पहिली आणि पहिली काय झाली काय?
आता तुझ्यासारखं थोडी चालू आहे बाबा, एक एकच आहे.
हा
तुझ्यासारखं थोडी बाया माझ्या मागे येत राहते. तू वाटितोय बायांना दहा दहा हजार वया व्याजाने, मग तुला त्या बाया बी येतात आणि मग व्याज येतं. आमचं आपलं कसं तरी चाललंय.
मी बायाला फक्त पैसे पैसे देतो पण याच नाही घेत बाया.
बरं ते जाऊ दे, मरू दे सगळं सोड. आणली आणली की नाही?
मग आणली पण धर ना आता तू काय पाहतो धर ना, कोणाची वाट पाहत?
यायला काय
पण तुझी बायको इकडं आता तुला कसं काय देऊ इकडं?
तिला माहीतच आहे.
तुझी बायको इकडं तुला कसं काय देऊ?
अरे ती काही नाही करत, ती बाजूला बसेल, तिला माहिती आहे आपला नवरा बेवडा आहे.
हा ना हा मग पाय बरं मग मला बोला ना भाऊ हा धर.
नाही नाही ते काही नाही, काही काही नाही करत. ए बस ग तिकडे जरा, तू गपची बस.
हा मी इकडंच आहे.
हं, बस तू मारते उचल. पहिले म्हणलं दिवस भेट नाही तर
आईला पाणी टाकून आणले वाटतो.
बाबराव सावकार, हे सगळं तुमचंच आहे काय?
आ या आपलेच मोठे सगळं बाई, लय मोठे मावाला ट्रॅक्टर सगळं सगळं जनावर गाड्या गोड्या.
गाडी, ट्रॅक्टर? हा का? ट्रॅक्टर बिक्टर
हे यार काय बोलू राहिला तू, लई मोठं आहे मावाला म्हणजे बाई माणसं बरोबर नीट बोल ना जरा.
अरे हा अरे तुला तर माहिती पहिले पण मावाला तुला माहिती आहे चांगलं.
हं? अरे काय मला माहिती का,
हा
आईला कडक दारू आहे, देशी आणली काय?
नाही रे ये ना
मग कोणती ओशी?
अवश्य नाही रे हा रॉयल स्टॉक, रॉयल स्टॉक होती रॉयल स्टॉक.
मग काशीवाली? अरे मग काय ब्रँड तर सांग कोणता आहे. आईला रॉयल स्टॉक पण ढवळी ढवळी आहे.
त्यात रोमन वाडका.
वडकाय वडकाय असं.
हा तरी म्हणलं तो तोंडाला चव नाही.
हा वडकाय वडकाय बरोबर आहे. हा बरोबर नाही आज काम नाही झालं.
हा तोंडाला चव नाही ना अजून एका देऊ का?
आईला काय
द्या द्या.
धर घाबरू नको, वाटीत राह,
हो घ्या पिऊन, फुकट फाकट भेटू राहिली.
घाबरू नको. घे
बाब्या, आईला आज तर तू लईच टाईट गेलं मला.
काही म्हणजे आपलं काम माहिती कसं राहत.
हा नाही नाही लय लय झाली आज यार यार.
बस गप्पा मारू मस्त व्हायचं आता काय टेन्शन नाही.
हा काय आता गप्पा
हा मी तो आधी पेले.
तू तू नाही घेतली रे? म्हणजे त्या दोन क्वार्टर तुझ्या होत्या का?
हा येतो आले.
आज आईला हा
हा हा
लय झाली आज. चकण्याला नाही आणलं काय रे?
चकलीला अंडे आणले होते रे, कुत्रा घेऊन पळाला.
अरे अंडे कशाला देतो मला, ते आणायचं ना दुसरं.
मग
अरे बाब्याने आज लय पाजली तुझं.
अहो एवढी कायला घ्यायची तुम्ही?
नाही आता थोडस इथं पडतो मी.
हा पडा, मी इथंच आहे.
हा तू थोडस बस तिथंच बर, याच्या संग काही बोलू बिलू नको, तुला चावट आहे बरं का.
हा हा तुम्हाला नाही नाही हा चालेल चालेल.
हा हा त्याच्या संग जरा पड.
तुम्हाला बरं वाटलं का मग जाऊ घरी?
हा जाऊ घरी.
थांबून येता
हा बस.
चालेल घरी लागलं बाबा. सोय बरी लागली त्याची. ऊस बिस कांद्याची गोणी लागलं बरं बाबा. त्यांना माहिती सावकार काय माहिती
काय नाही काय नाही, इकडे बसा ना.
हा नाही मला खरं बाईजवळ बसायला बरं वाटत.
हा का मानावर उठा बरं का.
मग आता नाही उठू शकत तो.
म्हणजे
आता काय केलं तो पाहिलं तो डोळ्यासामने
हा एवढी काय द्यायची
दोन क्वार्टर रुपयाला तू नाही म्हणत, नाही म्हणलंच नाही ना.
त्यांना दारू पाजल्यापेक्षा मला पैसे देत जा ना.
म्हणजे
मग हे त्यांचा एकटाच फायदा आहे, मला काही फायदाच नाही.
नाही कोणाचा तरी फायदा होतोय ना.
आपण माया बी झाला पाहिजे.
मग तुलाही देईल ना त्याला काय.
कधी
तुला कधी लागायचं मला सांग.
मला काय लगेच दिलं तरी चालन, लगेच दिलं तरी चालन.
हा तर तोंड कावर इकडे फिरवलं चांग कर तोंड. तो नवरा जाईल सावर तिकडे तोंड.
झोपले ते, झोपू द्या.
हा नाही तर मग पाहिजे बरं का बाका बाटा बाटा.
हा नाही नाही झोपेल झोपेल.
दारुड्याचं काम लय आवड राहते.
हा तुम्ही एवढं घाबरत
बरं मग आपण काय म्हणतो इकडे बोलले पाहिजे आपण तिकडे जाऊन बोलायचं.
तिकडे जायचं का?
आणि मग आता झोपेला झोपत त्याला.
पैसे सांगा आणले का तुम्ही?
तुला काय कर, तुला डायरेक्ट एटीएम देतो.
एटीएम हा चला मग.
आणि मग किती
पण मग तिकडे गेला ते उठले लय वांदे होईल ना मग.
नाही काय नाही म्हणत, मालकांनी नेलं ट्रॅक्टर दाखवायला.
ते पहिल्यांदाच ओळख झाली ना, मग दुसऱ्या वेळेस तुम्ही त्यांना दारू घेऊन या आणि मला पैसे घेऊन या, मग जाऊ आपण तिकडं.
हम्म म्हणजे तो नवऱ्याला दारू आणि तुला पैसे.
हा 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 दारू घेऊन या आणि मला पैसे घेऊन या, मग जाऊ आपण तिकडं.
हम्म चालेल मग काय दोघायला मग तेच करून त्याला क्वार्टर पैसे जाईल आणि तुला पैसे द्यायचं जाईल.
हा हा
पैसे द्यायचे बाकी तुला डायरेक्ट एटीएम द्यायचं जाईल.
एटीएम मग तर चांगलंच आहे ना.
हा एटीएम द्यायचं जाईल. हा आणि मग
हा काय आहे मी इथंच आहे.
बकुळे
झोपा तुम्ही झोपा.
बकुळे बाब्या कुठं आहे?
बोला ना आहे म्हणा ना आहे.
बाब्या
हाय रे आहे, झोप झोप झोप, उतरल्याशिवाय जाऊ नको.
हा हा
जायचं का प- पैसे?
चाल तुला काय करायचे, तू लय डोकला येते.
हा पण मग पैसे आहे ना सगळं.
तू चाल एटीएम देतो ना तुला काय करायचं. ए झोप रे मी आलो.
आलो कशाला म्हणून राहिले इथंच म्हणा.
त्याला काय कळत आता सुद्धा त्याला.
हो तुम्ही मानावर लय बेकार आहे माहिती का?
हा काय नाही चाल.
त्याला एक तर दारूची सवय त्याला.
कोणला? हा ते तो नवरा मला माहिती दारुडीच आहे पहिल्यापासून.
हा तुम्ही ना फक्त त्याला दारू पाहिजे, बाकी काही टेन्शन ना घ्या.
हा ना
हा तुम्ही जर त्याला रोज दारू दिले ना मी रोज यायचे.
हा हा आणि त्याला त्याला दारू देत जाईल मला काय टेन्शन.
हा मग मला तर पैसे द्यायचा, कारण मानावर सांग तुम्ही बाहेर पैसे देते म्हणे.
हा पैसे दे. हा का नाही त्याला त्याला बरोबर वाईट झालं.
हा
टेन्शन घेऊ नको.
हा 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 ना हा
त्याला दारू आणि तुला पैसे. हा झाले तू पक्की? हा का दुसरी जायची कोणा का?
नाही हो, आता काय आलं तुम्ही मला फक्त पैसेच लागत आहे.
हा मग पाय बरं नाही तर मग जे माग पैसे राहू दे दुसराच.
नाही नाही, तुम्ही पैसे दिले तुमचीच असं आहे ते.
हा मग मी मग मी पैसे देणार ना.
हा मग आता देऊ राहिले का?
आणि मग लगेच येऊ का?
हा द्या ना मग.
फोन पे बाहेर चालते का?
फोन पे नाही, एटीएम बीटीएम घेत होते ना
आता ए टी एम पाहू दे मागतो तुझ्या शाळेत नाही.
इकडं.
हा
हा
माहिती नाही, माहिती नाही झालं पाहिजे ना.
नाही नाही, आता काय आलं कोणाला माहित होईल.
फिक्स मागच आहे तू आता.
हा एटीएम.
हा हे बाई ए टी एम. हा हा तुला जेवढं लागेल तेवढं काढत राह.
हा चालेल हो. हा बरं चालेल ना आता ते उठ.
हा त्याच्यावर अकरा लाख आहे बरं का.
अकरा लाख?
हा हा किती आहे?
अरे बापरे, अकरा लाख.
अकरा लाख आहे.
मला जेवढं लागेल तेवढं काढू का?
हा तुला जेवढं लागेल तेवढं काढले.
बरं बरं चालेल मग.
बरं मग मला कधी वेळ देशील भेटायला?
आता नंतर चला, आता नंतर मानावर उठा ना आता.
हा कधी?
चला तुम्ही इकडून.
हो ना रोख रे का?
हा मग आता उठा बरं मग आता एटीएम माझ्याकडे राहून देऊ का?
चल चल चल. हा तू आपण राहू दे.
हा चालेल. म्हणजे मलाच का आता अकरा लाख?
हा तुलाच देतो, पण मग मला तू वेळ दे फक्त.
हा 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 बरं चला आता मानावर उठून बिटून रिकाम.
हा
अहो बरं झालं, मला तर लयच भारी माणूस भेटला बाई. ते पहिले ना ते आले ना इकडं कधी?
नाही.
अहो रोज येत जा आता.
हा
बरं झालं, मला पैशाची गरज होती.
चालेल
बरं चला लवकर.
चला.
हे बा हालचाल चालू आहे बरं का.
हा
हा तुम्ही तुमच्या जागेवर बसा.
झोपेले बरं का अजून.
बकुळे
हा येतोच मी.
आयला लयच बाबा दारू पाहिजे आज.
झाली का झोप? बरं वाटतं का आता?
हा.
काय रे उतरले का?
हा बरं उठा ना मग आता.
उतरले का? हा
आयला बाबे आज तुला धमालच केली रे बाबा.
हा दमाल मी तुला म्हटलं ना करायची ना पार्टी तर जंक्शनच करायची.
हं? अरे यार मी हात लावून पाहिलं, तू लई तिकडं सरकला, मला असायलाच येतो कुठं.
हा हा इकडे मी थोडं इकडे म्हणतो, तू कसं आहे हात इकडे तिकडे करायचा.
इकडं हात लावून पाहिलं, बकुळही दिसाना.
हा ती थोडी नाही.
आम्ही या गोणीवर होते इकडं.
हा त्या गोणीवर उडी मारली तिनं.
हा
हम्म ते काय ते तुला जेव्हा लागलं ना तेव्हा बाबराव दारू प्यायला यायचं, तो रुपये खर्चायचा नाही.
हा बर, रोज दारू पाजणार मला आणि शेतात काम.
रोज दारू. हो रोज. तुला काय करायचं? तुला दारू भेटली म्हणजे वाद झालं ना.
अरे ती माझी बायको माझ्या मागच राहते रे,
मी पण येत जाईल ना मग.
मग तिला घेऊन ये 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 ये.
तिला घेऊन येऊ.
हा ये जा घेऊन जाऊ दे.
हा
आणि रानात काम.
काय करायचं काम करायचं तुम्हाला? हा मी असल्यावर.
बर तू आता एक काम तिला सांगतो, आपण दोघ जण जा जाऊ तिकडं, तू बस तिकडे कुठेतरी, मी दारू पिन थोडीशी.
हा
हा
बस बस. हा हा
हं?
तर चला आता घरी जायचं आपल्याला.
वा आता.
भाऊ मला दहा हजार रुपये दे ना जरा.
हा देतो देतो जरा संध्याकाळी येतो घरी वय.
अहो काय करायचं तुम्ही चला, मी तुम्हाला सांगत तिकडं.
हा वा हा धर का झोप
बस
हा चला
बीप जाईल त्यांचं. या जा.
चला आता घरी जायचं आपल्याला.
ए?
चला. हो सटक सट काय आतून उतरलीच नाही का अजून?
काय रे त्यांनी लय पाहिजे.
हो मी पाहिलं का काय केलं? पहा ना. हो बाबराव पण एटीएमच घेतलं, याच्यावर अकरा लाख आहे एटीएम.
एवढं आपल्याला काय करायचे,
काय करायचे म्हणजे आता रोज तुम्हाला दारू मला पैसे.
एवढं काय करायचे?
हे पहा ना एटीएम, बाबरावचं एटीएम आहे.
बरं झालं तुम्ही नेलं मला आज त्याच्याकडं. आता अकरा लाख आपलेच ना.
उद्या तू येशील का?
मग उद्या पण येईल मी आता. हा, चला आता घरी.
चल.
चला हळूहळू. आता पैसेच पैसे आपल्याकडं.